काय मामा कुठे निघाला आरक्षण साठी निघाला मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला तुमची तुम्हा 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 तब्येत नाही बरोबर कसं करणार कसं तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टरवर मग महिन तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार तुम्ही मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जर निघाल अशा पन्नास मशी का आम्ही निलंग्या तालुक्यातून कोत शिवणी आता इथं इथून तर आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजार पोड आम्ही जाणार म्हणजे जाणार संड्याची तुमची सोय वगैरे शासन करेल की संड्याची सोय मशीची आहे आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाटणं दिल ते खायच मशीला काही उरल्याला जायचं संचाला दूध काढून खात राहायचं चलत राहायचं म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही दुधावर जाणार मराठी बघा मग बाबा जावा तर आहोत एक मतर करू नका काही काही करायचं आमच्या त्याने जावा आमचं आंदोलन शांततेच आहे जेरंगी दादा आम्हाला सांगितलेलंच आहे मधून किती जण आहोत तुम्ही आम्ही मधून आम्ही पन्नास ते सात जण आहोत जाणारे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही हा मध्ये एकत्र होऊन जाणार सगळे जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टरवर आमचे ठीक आहे मग या जाऊन या बघू शासनाचं आमचं काय ते आता मशी सेम काढतं का माणसं सेम काढतं ते बघू तिथे गेल्या ठीक आहे ठीक आहे या जाऊन या